आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी पक्षात जोरदार इन्कमिंग सुरू असल्याचं चित्र आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत राज्यातील दणदणीत यश मिळवण्यासाठी सत्ताधारी पक्षाकडून जोरदार हालचाली सुरू आहेत. त्यातूनच आता अनेक स्थानिक नेत्यांसह बड्या नेत्यांना पक्षात प्रवेश दिला जातोय. भाजपातही मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग सुरू असून आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचा आणखी नेता भाजपात प्रवेश करणार आहे. धुळे जिल्ह्याचे माजी आमदार आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कुणाल पाटील आणि नाशिकचे माजी आमदार अपूर्व हिरे भाजपात प्रवेश करणार असताना आता उत्तर महाराष्ट्रातील आणखी एक नेता भाजपात प्रवेश करत घर वापसी करणार आहे. नाशिकच्या राजकारणात मोठी घडामोड घडण्याचं चिन्ह आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवलेले गणेश गीते हे पुन्हा एकदा भाजपाच्या वाटेवर असल्याची माहिती पुढे आली. येत्या 2 दिवसात गीते आणि त्यांचे समर्थक माजी नगरसेवकांचा भाजपात प्रवेश निश्चित असल्याचं सांगितलं जात आहे. गणेश गीते यांनी मागील विधानसभा निवडणुकीत भाजप सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. नाशिक पूर्व मतदारसंघातून भाजपचे विद्यमान आमदार राहुल ढिकले यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीत गीते यांना पराभव पत्करावा लागला. मात्र त्यांनी मतदारसंघात मोठा जनसंपर्क टिकवून ठेवला आहे. सध्या गीते हे भाजप नेते व मंत्री गिरीश महाजन यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. त्यामुळे त्यांच्या भाजपात पुनःप्रवेशाच्या चर्चांना जोर मिळाला. त्यांच्या या हालचालीमुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट जिल्हा संघटनावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. दरम्यान गीते यांच्यासोबत काही माजी नगरसेवक देखील भाजपात प्रवेश करणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं. येत्या 2 दिवसात हा प्रवेश सोहळा होण्याची शक्यता आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून मोठ्या प्रमाणावर पक्ष प्रवेश केला जातोय.